नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता रेशन कार्ड बंद केलं जाणार आहे. भरपूर नागरिकांचं रेशन धान्य सुद्धा बंद होणार आहेत. त्या संदर्भात नवीन शासन निर्णय gr सुद्धा घेण्यात आलेला आहे. अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवण्याबाबत दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. शोध मोहीम सुरू झालेली आहे. मित्रांनो, आता एक एप्रिल ते एकतीस मे पर्यंत ही शोध मोहीम सुरू राहणार आहे आणि या कार्यकाळामध्ये तुम्हाला एक आता नवीन फॉर्म भरून द्यायचा आहे. तुम्ही हा फॉर्म भरून दिला तरच तुमचं रेशन धान्य असेल किंवा रेशन कार्ड असेल तर हे चालू राहणार आहेत, अन्यथा बंद केलं जाणार आहे. नक्की तुम्हाला फॉर्म कोणता भरून द्यायचा आहे आणि तो फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यामध्ये काय माहिती भरायची आहे आणि काय माहिती भरायची नाही याची संपूर्ण माहिती आपण सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला हा फॉर्म भरून द्यायचा आहे. या फॉर्मची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तुम्ही डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन हा फॉर्म डाउनलोड करू शकतात आणि हा फॉर्म भरून देऊ शकतात. हा फॉर्म आपल्याला कुठं भरून द्यायचा आहे, कशा पद्धतीने भरून द्यायचा आहे याची आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. इथं तुम्ही बघू शकता, सगळ्यात वरती तुम्हाला इथं शिधापत्रिका धारकाचे छायाचित्र म्हणजे फोटो तुम्हाला इथं चिटकवायचा आहे. ज्याच्या नावानं आपलं रेशन कार्ड आहे तर त्या व्यक्तीचा इथं तुम्हाला एक पासपोर्ट साईज फोटो चिटकवायचा आहे. घरातील जी मोठी स्त्री असते शक्यतो त्याच व्यक्तीच्या नावाने इथं रेशन कार्ड असतं, तर त्या व्यक्तीच्या नावाने तुम्हाला त्या व्यक्तीचा इथं तुम्हाला फोटो चिटकवायचा आहे. आणि त्यानंतर इथं खाली तुम्हाला तुमचं गाव जे आहे तर ते टाकायचं आहे. इथं तुमचा रेशन कार्डचा अनुक्रमांक टाकायचा आहे. इथं तालुका टाकायचा आहे, जिल्हा टाकायचा आहे. त्यानंतर इथं शिधापत्रिक धारकाचे संपूर्ण नाव टाकायचे आहे. सुरुवातीला आडनावापासून तुम्हाला इथं सुरुवात करायची आहे. त्यानंतर इथं त्या व्यक्तीचं वय टाकायचं आहे. मित्रांनो, इथं ज्या व्यक्तीच्या नावाने रेशन कार्ड आहे तर त्याच व्यक्तीच्या नावाने माहिती भरायची आहे. इथं वय टाकल्यानंतर इथं नागरिकत्व तुमचं भारतीय येणार आहे. त्यानंतर इथं तुमचा व्यवसाय टाकायचा आहे, नोकरी आहेत का शेती आहेत, जे काही असेल मजुरी वगैरे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, इथं व्यवसायाचा पत्ता, जर तुमचं काही व्यवसाय असेल आणि तुम्ही त्या ठिकाणी व्यवसाय करत असाल तर तुम्हाला त्या व्यवसायाचा पत्ता इथं मेन्शन करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, इथं शिधापत्रिकेची वर्गवारी तुम्हाला टाकायची आहे. तुमचं रेशन कार्ड हे अंत्योदय आहे की प्राधान्य कुटुंब लाभार्थी म्हणजेच केसरी किंवा शुभ्र आहे जे असेल तर ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. मित्रांनो, तुमचं जर पिवळं रेशन कार्ड असेल तर तुम्हाला अंत्योदय हे टाकायचं आहे आणि तुमचं जर केसरी असेल तर तुम्हाला प्राधान्य कुटुंब लाभार्थी केसरी म्हणून टाकायचं आहे आणि जर तुमचं व्हाईट असेल तर तुम्हाला इथं शुभ्र टाकायचं आहे. त्यानंतर इथं शिधापत्रिकेचा अनुक्रमांक जो बारा अंकी नंबर असतो तर तो तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर इथं तुम्हाला पूर्ण निवासी पत्ता, तुम्ही ज्या ठिकाणी राहतात तो पत्ता तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि पत्त्याचा पुरावा म्हणून एक डॉक्युमेंट तुम्हाला इथं जोडून द्यायचा आहे. मित्रांनो, इथं तुम्ही आधार कार्ड वगैरे जोडून देऊ शकतात. त्यानंतर इथं अर्जदार व कुटुंबातील घटक व्यक्तीची नावे व इतर माहिती तुम्हाला इथं द्यायची आहे. तुमच्या कुटुंबामध्ये म्हणजे तुमच्या रेशन कार्डमध्ये ज्या ज्या व्यक्तीचे नाव आहेत तर त्या संपूर्ण व्यक्तीचे नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे, त्यांचं नातं टाकायचं आहे, मुलगा आहे का पत्नी आहेत की सून आहेत की मुलगी आहेत, जे काही असेल तर ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर इथं स्त्री आहेत की पुरुष आहेत ते टाकायचं आहे. त्यानंतर त्यांचं वय टाकायचं आहे, युनिट टाकायचं आहे. युनिट माहित असेल तर टाका, नाही तर तुम्ही धान्य दुकानदारकडून सुद्धा घेऊन टाकू शकता. त्यानंतर व्यवसाय वार्षिक उत्पन्न तुमचं किती आहे, नागरिकत्व तुम्हाला इथं टाकायचं आहे. मित्रांनो, इथं जो अर्जदार आहे तर त्या व्यक्तीचं सुद्धा नाव इथं टाकायचं आहे. ही सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे, कारण काही जण काय करतात की कुटुंबातील अर्जदाराच्या नावाने फॉर्म भरतात म्हणून अर्जदाराचं नाव टाकत नाही, ते म्हणते ऑलरेडी वर आपण टाकलेलं आहे, परंतु तसं नाही मित्रांनो, तुम्हाला इथं अर्जदाराचं सुद्धा नाव टाकणं मेन्शन करणं गरजेचं आहे. त्यानंतर अर्जदाराचं नाव टाकल्यानंतर खाली इतर जे आपल्या रेशन कार्डमध्ये नाव व्यक्तीचे आहे तर त्या व्यक्तीचे नाव तुम्हाला इथं टाकायचे आहेत. त्यानंतर इथं कुटुंबातील सर्व व्यक्तींचे सर्व मार्गांनी मिळणारे एकूण वार्षिक उत्पन्न तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर चालू मतदार यादीमध्ये शिधापत्रिक धारकाचे नाव आहे का नाही ते टाकायचं आहे. निवासासंबंधीचा पुरावा म्हणून खालीलपैकी एक कोणत्याही किमान एका कागदपत्राची पूर्तता करावी. तर मित्रांनो, इथं तुम्हाला एक कोणतं तरी डॉक्युमेंट द्यायचा आहे. सदर पुरावा हा एक वर्षापेक्षा जास्त जुना नसावा. जो तुम्ही जो पुरावा जोडणार आहे तर त्याच्या समोर तुम्हाला बरोबरची अशी खून करायची आहे. तुम्ही ही खून बघू शकता, अशा प्रकारे ही तुम्हाला तिथं खून करायची आहे. शक्यतो तुम्ही इथं आधार कार्डच द्या, कारण भरपूर नागरिकांकडे आधार कार्ड हे कंपल्सरी असतंच. जर कुणाकडे आधार कार्ड नसेल तर ते इतर डॉक्युमेंट यापैकी एक कोणतंही देऊ शकतात. त्यानंतर इथं जो अर्जदार आहे त्याची सही किंवा अंगठा इथं द्यायचा आहे. सही जमत असेल तर सही करू शकतात, नसेल जमत तर तुम्ही इथं अंगठा सुद्धा देऊ शकतात. त्यानंतर इथं दिनांक टाकायचे आहेत आणि इथं खाली रास्तभाव दुकानदाराचं म्हणजे त्याची माहिती आहे तो माहिती भरल इथं. त्यानंतर कार्यालयीन वापरासाठी इथं डॉक्युमेंट वगैरे हे संपूर्ण जो रास्तभाव दुकानदार असेल तर तोच माहिती इथं भरेल. त्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता पोच पावती. आता ही पोच पावती तुम्ही ज्याच्याकडे फॉर्म जमा करत आहात, तुम्ही जर रास्तभाव दुकानदाराकडे हा फॉर्म जर जमा करत असाल तर तो तुम्हाला ही पोच पावती इथं देणार आहेत आणि ही पोच पावती तुम्हाला घेणं गरजेचं आहे, कारण तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तुम्ही फॉर्म जमा केला याचा पुरावा म्हणून तुम्हाला ही त्याच्याकडून पोच पावती घेणं आवश्यक आहे. तुम्ही ही पोच पावती घ्यायची आहे, कारण काय होतं काही वेळेस फॉर्म गहाळ होतो, हरवला जातो किंवा जमा झाला जात नाहीत आणि तुमचं रेशन धान्य वगैरे हे बंद होऊ शकतं. तर त्याच्यासाठी तुम्हाला हा पुरावा म्हणून ठेवायचा आहे, घ्यायचा आहे, कारण तुमची पोचपावती तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे हा फॉर्म भरून देऊ शकता. तुमचा जो रेशन धान्य दुकानदार असेल तर त्याच्याकडे तुम्हाला हा फॉर्म भरून द्यायचा आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ हे घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया असेच एक नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.